नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत, म्हणजेच रव्याचा इन्स्टंट उत्तप्पा. त्याच्यासाठी लागणारे आधी साहित्य बघून घेऊयात. एक वाटी रवा, बारीक रवा आहे. उत्तप्प्यासाठी बारीक रवाच घ्यायचा, जाड रवा घ्यायचा नाही. अर्धी वाटी दही, पाव चमचा खाण्याचा सोडा, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि वरती टाकण्यासाठी कांदा, कोथिंबीर आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची. आता आपण कृतीला सुरुवात करूया. प्रथम एका बाउलमध्ये एक वाटी रवा काढून घेऊयात. त्यामध्ये अर्धा कप दही, अर्धी वाटी दही हे मिक्स करून घेऊयात. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आणि थोडे थोडे पाणी घालत ह्याचं एक सरसरीत बॅटर तयार करून घेऊयात. बघू शकाल तुम्ही इथे मी कसं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपण दहा ते पंधरा मिनिटं रेस्ट करायला ठेवून देऊया. हे बघा, आता इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे रव्याचं. रवा रवा मस्त फुलून वरती आलेला आहे. एक दोन चमचे अजून पाणी टाकावं लागेल. तुम्ही तुमच्या गरजेनुसार ॲडजस्टमेंट पाण्याची करू शकता. मला एक दोन ते तीन चमचे वरती पाणी लागलेलं आहे. आता हा उत्तप्पा आपण तवा इथे तापत ठेवलेला आहे, ह्याच्यावर घालून घेऊयात. याला तेल ग्रीस करून घेतलेलं आहे.
आणि ह्याच्यामध्ये आधी सगळ्यात शेवटी पाव चमचा खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे. सगळं मिक्स करून घेऊयात. आणि हा उत्तप्पा आता तव्यावर घालून घेऊयात. तुम्ही ह्याचे छोटे छोटे उत्तप्पे मुलांच्या डब्या डब्यासाठी केले तरी काहीच हरकत नाही. वा, अशी जाळी पडायला सुरुवात झाली की यावरती आपण थोडासा कांदा घालायचा आहे, थोडी बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. वा, मस्त. त्यानंतर लाल तिखट भुरभुरून घ्यायचं आहे. ते दिसायला खूप छान दिसतं म्हणून मी घालतेय, तुम्ही नाही घातलं काहीच हरकत नाही. आणि कडेने तेल सोडून घ्यायचं आहे. वा, मस्त सुगंध सु येतो आहे. तर हे आपण टर्न करून घेऊयात. वा, सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल तुम्ही इथे, खूप सुंदर कलर आलेला आहे. वा, मस्त. दुसरी साईड पण आपण छान शेकून घेऊयात. लहान मुलांच्या डब्यासाठी करायचं असेल किंवा लहान मुलांसाठी करायचं असेल तर तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर केला तरी काहीच हरकत नाही. आता दुसऱ्या बाजूनी पण शेकून झालेला आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. वा, सुरेख. आता हा उत्तप्पा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. वा, सुंदर. बघू शकाल तुम्ही इथे याचा कलर, टेक्स्चर किती सुंदर आलेला आहे. वा, मस्त.
तर कसा वाटली कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.